विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान दुपारी दीड वाजेपर्यंत भाजपच्या एकशे दोन आमदारांचं मतदान पूर्ण. भाजप समर्थक आठ आमदारांनी केलं मतदान. नवाब मलिक यांना कोर्टाचा मोठा दिलासा. मलिक यांचा जामीन दोन आठवड्यांनी वाढवला. आमदार गणपत गायकवाड पक्ष कार्यालयामध्ये परतले. निवडणूक आयोगाचा निकाल येईपर्यंत गायकवाड यांना मतदान करता येणार नाही. काँग्रेसच्या मागणीनंतर गायकवाड वेटिंगवर. विधान परिषद निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची नवी खेळी. काँग्रेसच्या मतदानानंतर ठाकरेंच्या सेनेच्या आमदारांचं मतदान. पाच पाचच्या गटानं ठाकरेंच्या आमदारांचं मतदान. शेकापच्या जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांकडून मोर्चे बांधणी. सपाच्या अबू आझमींनी घेतली राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांची भेट. सपाच्या दोन आमदारांची मतं मिळवण्याची शक्यता. पूजा खेडकरांच्या पुण्यामधील बंगल्याबाहेर बुलडोझर पोहोचला. बंगल्याचा काही भाग अनधिकृत असल्याची शक्यता. पुणे महापालिका चौकशी करून कारवाई करणार. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये अकलूजमध्ये गोल रिंगण पार. विणेकरांची हरिनामाच्या गजरामध्ये हर्षोल्लासानं धाव. ॲपलचा भारतामधील आयफोन धारकांसाठी अलर्ट. भारतासह अठ्ठ्याण्णव देशांमध्ये ॲपलने जारी केला धोक्याचा इशारा. पेगॅसस सारख्या स्पायवेअरच्या घुसखोरीची भीती. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा आज शाही विवाह सोहळा. अनेक क्षेत्रातील दिग्गज राहणार उपस्थित.